ईव्हीएम मशीनच्या मतदानाविषयी निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार, डॉ.मुकुंदकुमार पाटील बेलकर यांचं वक्तव्य. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या निकालात महाराष्ट्रात मतदारांचा कौल महायुतीकडे दिसून आला. हा विजय महायुतीचा नसून ईव्हीएम मशीनचा आहे, असं मत पुरोगामी सरपंच संघटनेचे अध्यक्ष डॉ.मुकुंदराव पाटील बेलकर यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले. विधानसभेचा निकाल संशयास्पद असून या संदर्भात निवडणूक आयोगाकडे रीतसर तक्रार करण्याचा असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. डॉ.मुकुंदराव पाटील बेलकर हे नायगाव विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते, परंतु त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले. यावेळी ते मतदारांचे आभार मानले. तसेच नवनिर्वाचित खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांचेही त्यांनी अभिनंदन केले. निळकंठ जाधवसह स्मिता पाटील, Mind Light media.
त्यामध्ये मला असं वाटते, माझं स्वतःचं मत असं आहे की या ईव्हीएम मशीनमध्ये काहीतरी बदल झालेला आहे. कारण काय, महाविकास आघाडीचं जवळपास सरकार येईल असं सगळ्यांचं वातावरण होतं पूर्ण महाराष्ट्रामध्ये. पण महाविकास आघाडीला बहुमत तर आलंच नाही, पण फार कमी लोकसंख्येनं यांचे उमेदवार निवडून आले आणि 220च्या वर महायुतीचं सरकार स्थापन होण्यासाठी भरपूर मतदान आणि निवडून दिल्याबद्दल त्या ईव्हीएम मशीनमध्ये माझा संशय आहे आणि ती तक्रार मी निवडणूक आयोगाकडे करणार आहे. सर्व मतदारसंघात अपक्ष उमेदवार संघटनेच्या मार्फत मी उभा होतो आणि मला जरी पराजय झाला तरी सर्व मतदारांचा, विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांचा मी आभारी आहे आणि आभारी आहे. मी जरी पुरोगामी सरपंच संघटनेमध्ये अध्यक्ष या नात्यानं काम करत असेल तरी मूळ मी काँग्रेसचा कार्यकर्ताच आहे आणि कार्यकर्ता असल्यामुळे रवींद्र चव्हाण साहेबांना काँग्रेस पक्षाने इथे भरपूर मताधिक्याने निवडून द्यायला पाहिजे होतं, तरी पण क्वालिफाईड म्हणजे शिकले सवरलेल्या कर्मचाऱ्याच्या बॅलेट पेपरवर निवडून आले. त्याबद्दल मी सर्व दिलेल्या लोकांचाही त्यांच्याबद्दल आभारी आहे आणि कर्मचाऱ्यांचा देखील मी पाठिंबा त्यांनी त्यांना दिल्यामुळे ह्या पक्षाच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि मी पुरोगामी सरपंच संघटनेच्या वतीनं त्यांचा देखील मी आभारी राहील.
ज्या महाराष्ट्रामधील अनेक उमेदवारांचा जो विजय झालेला आहे, तर त्याकडे आपण कसे पाहता?
कारण <clears throat> माझं वैयक्तिक असं मत झालेलं आहे, कारण ह्या काँग्रेस या विधानसभा मतदारसंघ नायगावमध्ये काँग्रेस आणि BJPच्या उमेदवार आणि काँग्रेसच्या उमेदवारांनी विधानसभेच्या पैसे आणि भरपूर मतांना देऊन त्यांनी विजय प्राप्त कमी जास्त मतांना कोणीही निवडून येऊ दोन्हीपैकी, पण ह्या दोघाही लोकांना पैसे वाटप केलेले आहे. ह्या सगळ्या जनतेनं बोलत आहेत आणि त्या जनतेनं सरळ सरळ पैसे घेऊन मतदान त्यांना दिलेलं आहे. त्याबद्दल देखील मी या दोन्ही उमेदवाराच्या बाबतीत निवडणूक आयोगाकडे तक्रार नोंदवली.